नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या शिवसेना उमेदवारांची यादी जाहीर. प्रचार प्रमुख डॉक्टर संदीप दुधे व शहर प्रमुख संजय कुकडी यांनी यादी केली जाहीर. शिवसेनेच्या उमेदवारीमध्ये दोन डॉक्टर व अनेक पदवीधर. नगराध्यक्षासह शिंदेच्या शिवसेनेने नगरसेवक पदाच्या बारा प्रभागातील सर्व उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली आहे. शिंदेच्या शिवसेनेने दोन डॉक्टरांसह अनेक विद्याविभूषितांना उमेदवारी दिली. प्रचार प्रमुख डॉक्टर संदीप दुधे व शहर प्रमुख संजय कुकडी यांनी उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. नगराध्यक्षपदाकरिता लक्ष्मीबाई चंदन कलोसे पवार यांना उमेदवारी जाहीर केली आहे. प्रभाग क्रमांक एक मधून पूजा व्यंकटेश राऊत व बाळू पुंडलिक जाधव यांना उमेदवारी दिली आहे. दोघेही उमेदवार पदवीधर आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधून अंजली शामराव राऊत व डॉक्टर संजय विजय कुमार बंग यांना उमेदवारी दिली आहे. अंजली राऊत ह्या पदवीधर आहेत तर संजय बंग हे डॉक्टर आहेत. प्रभाग क्रमांक तीन मधून कविता गजानन सुकळकर व निलेश रामराव कुटे यांना पक्षाने उमेदवारी दिली आहे. प्रभाग क्रमांक चार मधून स्वाती दिनेश धाडवे व संदीप रघुनाथ झाडे यांना उमेदवारी दिली आहे. दोन्हीही उमेदवार पदवीधर आहेत. प्रभाग क्रमांक पाच मधून मनोज वसंतराव टेवरे व नुजहत परवीन मोहम्मद साबीर शेख यांना उमेदवारी दिली. मनोज टेवरे हे डॉक्टर आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून चेतना चंद्रकांत पवार व नूर मोहम्मद गुलाब खान यांना उमेदवारी दिली. नूर मोहम्मद खान हे अपराजित व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहे, तर चेतना पवार ह्या माजी नगरसेविका आहे. प्रभाग क्रमांक सात मधून वैशाली विठोबा दुधे, नीता सुरेंद्र नवरे व सचिन लक्ष्मणराव बनगेनवार यांना उमेदवारी मिळाली. वैशाली दुधे या माजी शिक्षण सभापती तर सचिन बनगिनवार पदवीधर आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून रेवती संदीप रत्नपारखी व किशोर तुकाराम कोचडे यांना उमेदवारी मिळाली. प्रभाग क्रमांक नऊ मधून शैलेश मुलचंद लाचुरे व आसरा फातेमा इफ्तेखार खान यांना उमेदवारी मिळाली. शैलेश लाचुरे पदवीधर आहेत तर आसरा फातेमा खान वि उच्च विद्याविभूषित आहेत. मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेवर त्यांचे प्रभुत्व आहे. प्रभाग क्रमांक दहा मधून मोहम्मद आदिल शेख जावेद नागपुरे व शबाना बेगम इस्राईल आलमवाले यांना उमेदवारी मिळाली आहे. प्रभाग क्रमांक अकरामधून सलमान रोशन शेख व जहराबी सलीम खान यांना उमेदवारी मिळाली. तर प्रभाग क्रमांक बारामधून सायमा तबस्सुम मोहम्मद अजीम घोचेवाले व मोहम्मद साहिल मतीन शेख यांना उमेदवारी मिळाली आहे. अध्यक्षपदाच्या उमेदवारासह सर्व उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा.